रानफुलेही कुठेही उगवती, नदीकाठी वा माळोराणी, जिथे मिळेल जागा थोडी, थोडी माती थोडे पाणी. नाही कोठला थाट माट त्या, उमलती दगडा खडकावर, पूर्ण होते आयुष्य त्यांचे थोड्या माती अन पाण्यावर. फुलपाखरे वा मधमाशा विसावती त्यावर जराशा, देऊन त्यांना मधमकरंद, रानफुलांना होई आनंद. नसेल नाव वा नसे सुगंध, हळूच उमलून देती आनंद. नाही कोणती खंत त्यांना, हळूवार जातील मिटून. माणसानेही असे जगावे सहज आणि आनंदाने, व्हावा आनंद सभोवताली, केवळ आपल्या अस्तित्वाने, केवळ आपल्या अस्तित्वाने.
नमस्कार मित्रांनो, कविता जगणारी माणसंच्या आजच्या नवीन भागामध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. आजच्या या नवीन भागामध्ये आपल्या भेटीस असे एक पाहुणे घेऊन आलेलो आहे की जे बुलढाणा जिल्ह्यातील महातमखेड या छोट्याशा खेडेगावातून ज्यांनी आपला प्रवास चालू केला आणि या गावाची लोकसंख्या जेमतेम त्या काळात 100 ते 125 लोकसंख्या होती आणि एवढ्या छोट्याशा खेडेगावातून एक स्वप्न बघून एक तरुण तिथून बाहेर पडला. MSc botany या विषयामध्ये विशेष प्रावीण्य मिळवलं आणि वन खात्यामध्ये रुजू झाला. आणि वन खात्यामध्ये रुजू होत असताना सुरुवातीला RFO, ranger forest officer म्हणून त्यांनी आपला कार्यकाळ सांभाळला आणि त्यातही ते रमले नाहीत. त्यानंतर MPSCमधली पोस्ट त्यांनी वन खात्यातली काढली, त्यातही ते रमले नाहीत. आणि त्यानंतर मग 1985 साली इंडियन फॉरेस्ट सर्व्हिसेसमध्ये ते रुजू झाले आणि तिथून सुरू झालेला प्रवास ते अगदी प्रधान मुख्य वनसंरक्षक या पदावरती 2019 साली ते निवृत्त झाले. आणि निवृत्त झाल्यानंतर परत त्यांना महाराष्ट्र राज्य जैवविविधता मंडळावरती अध्यक्षस्थानी काम करण्याची संधी मिळाली आणि तोही कार्यकाळ त्यांनी आत्ता संपवलेला आहे. आणि ते आपले आजचे प्रमुख पाहुणे म्हणजे डॉक्टर Sheshrao Patil सर. सर, मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
येस, आम्हाला फार आनंद होतोय की कारण तुम्ही एवढ्या वेगवेगळ्या पदावरती जबाबदाऱ्या पार पाडलेल्या आहेत, तुम्ही PhD झालेला आहात आणि वन्यजीव औषधी विभागामध्ये तुम्ही PhD मिळवलेली आहे. तर मला एक आयुर्वेदिक डॉक्टर म्हणून फार याचा एक विशेष आनंद आहे, कारण वेगवेगळ्या पद्धतीच्या वनस्पतींवरती तुमचं संशोधन झालेलं आहे आणि दुर्मिळ वनस्पतींवरती संशोधन झालेलं आहे आणि याच सगळ्या गोष्टी आजच्या या मुलाखतीच्या माध्यमातून तुमच्याकडून जाणून घ्यायच्या आहेत. मला सुरुवातीलाच विचारायला आवडेल की जैवविविधता म्हणजे काय, कारण आपल्याला जैवविविधता हा शब्द अनेक अंगांनी आपण ऐकलेला असतो, परंतु त्याचा सखोल अभ्यास किंवा त्याचं ज्ञान आपल्याला नसतं, ते तुमच्या माध्यमातून ऐकायला आवडेल.
जैवविविधता म्हटलं की लोकांना जनरली असं वाटतं की वाघ, सिंह, हरिण असे प्राणी, परंतु जैविकतेचा अर्थ तर खूप व्यापक आहे.
हो.
म्हणजे सर्व जे वन्य पशु, पक्षी, प्राणी हे तर आहेतच, त्याशिवाय आपण जे सगळी पिकं लावतो ती सर्व पिकं, सर्व आपले पाळीव प्राणी, अगदी कोंबड्या, बकऱ्या हे सर्व. त्याशिवाय सूक्ष्मजीव जे आपल्याला दिसतात, काही मायक्रोस्कोपने दिसतात, काही दिसतही नाहीत. अगदी असे इव्हन कोरोनाचे जे व्हायरस आहेत ते सुद्धा या जैवविविधतेमध्ये येतात.
हो हो
असा हा व्यापक विषय आहे.
बर,
अर्थात त्यात पाण्यातले, समुद्रातले, सर्व हवेतले जे काही पक्षी प्राणी असतील ते सर्व जैवविविधतेमध्ये येतात. म्हणजे जे काही लिव्हिंग ऑर्गॅनिझम ज्याला म्हणतो आपण ते सर्व म्हणजे जैवविविधता असं म्हणता येईल.
बरोबर. म्हणजे दिसणारे आणि न दिसणारे सगळेही त्याच्या अंडर येतात.
एक्झॅक्टली, बरोबर, अगदी बरोबर.
आणि मग आता बायोडायव्हर्सिटीच्या दृष्टीने आपला जो वेस्टर्न घाट आहे हा खूप प्रसिद्ध आहे आणि खूप मोठा आहे. म्हणजे अगदी तो मला असं वाटतं की गुजरातपासून चालू होतो ते अगदी खाली केरळपर्यंत.
हो हो. आपण ज्याला महाजैविकता म्हणतो किंवा बायोडायव्हर्सिटी हॉटस्पॉट म्हणतो, तर असे जे 17 जैविकता असले, महाजैविकता असले देश आहेत त्यापैकी भारत हा एक देश आहे.
हो, बरोबर.
आणि आताच आपलं महाराष्ट्रातलं आणि पूर्ण जे पश्चिम घाट आहे ते यात येतं, एक बायोलॉजिकल हॉटस्पॉट ज्याला म्हणता येईल आपल्याला.
हो, बरोबर बरोबर
आणि त्याशिवाय मग दुसरा जो भारतातला दुसरा जो हॉटस्पॉट आहे तर तो नॉर्थ ईस्टर्न किंवा हिमालयन बेल्ट जो आहे तो आहे, जिथे मोठ्या प्रकारची जैविकता सापडते.
बरोबर बरोबर बरोबर.
आणि आपला देश या महाजैविकतेत असण्याचं कारण म्हणजे आपल्याकडे सर्व प्रकारच्या वेदर कंडिशन्स आहेत. म्हणजे समुद्र किनारे आपल्याकडे राजस्थानसारखं वाळवंटही आपल्याकडे, पश्चिम घाट आहे आपल्याकडे, समुद्रकिनारा सांगितलं नाही आपल्याला, आपल्याकडे हिमालयाज आहेत, हिमालयन डेझर्ट, सर्व मोठ्या प्रकारचं सगळं कंडिशन्स, क्लायमॅटिक कंडिशन्स वेगळ्या असल्यामुळे आपल्याकडे जैविकता खूप मोठ्या प्रमाणात आढळते.
हो, बरोबर बरोबर. मग असे कोणते प्राणी आहेत की जे आपल्याकडेच खूप जास्त प्रमाणात सापडतात की जे इतर 16 देशांमध्ये एवढे सापडत नाहीत?
इतर देशांमध्ये म्हटलं तरी सगळ्यात महत्त्वाचा आपला शीर्ष जो प्राणी आहे वाघ, हा एक महत्त्वाचा आपल्याला प्राणी म्हणता येईल.
हो हो
त्याशिवाय वाईल्ड बफेलो किंवा रानम्हैस हा आपल्याकडे सापडणारा विशेष प्राणी आहे.
हो,
त्यानंतर आपल्याकडे एक शिंगी गेंडा, रायनोसेरॉस म्हणतो.
बरोबर. हो,
तर हे असे काही प्राण्यांची उदाहरणं देता येईल की जे आपल्याकडे एक प्रकारचे ज्याला आपण प्रदेशानिष्ठ म्हणतो की आपल्याच भागात सापडतात, असे हे प्राणी आहेत.
बरोबर बरोबर बरोबर. आता वाघाचा विषय निघाला, त्याच्यावरून प्रत्येक व्यक्तीमध्ये किंवा प्रत्येक व्यक्तीला वाघ या प्राण्याचं विशेष आकर्षण असतं. आणि आपल्या भारतामध्ये वाघ हे मध्यंतरीच्या कालावधीमध्ये असं वाचण्यात आलेलं होतं की वाघांचं प्रमाण हे कमी होत चाललेलं आहे किंवा व्याघ्र प्रकल्प हे बऱ्याच ठिकाणी त्याची अंमलबजावणी करण्यात आली किंवा तो संवर्धन त्यांचं झालं पाहिजे. तर आता साधारणपणे वाघांची संख्या आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये किती आहे असं आपल्याला वाटतं?
बरोबर. आपल्या महाराष्ट्रामध्ये साधारणपणे 300च्या जवळपास वाघांची संख्या आहे आणि भारताचा विचार केला साधारणपणे 3500पर्यंत वाघांची संख्या आहे आपल्याकडे.
बरोबर बरोबर.
आणि ही जी संख्या आहे तरी साधारणपणे 30-40 हजार एवढी होती, परंतु ती अगदी कमी होऊन काहीतरी 1700पर्यंत आली होती.
बर, बरोबर,
त्यानंतर व्याघ्र प्रकल्प ही संकल्पना आली आणि आपल्याकडे आता आज मितीस 53 व्याघ्र प्रकल्प पूर्ण देशामध्ये आहेत.
बरोबर,
त्यातले 6 व्याघ्र प्रकल्प आपल्या महाराष्ट्रात आहेत आणि त्यातला ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प हा एक महत्त्वाचा व्याघ्र प्रकल्प आहे.
हो,
या प्रकल्पात काम करण्याचं मला 5 वर्षाच्या वर तिथला फील्ड डायरेक्टर किंवा क्षेत्र संचालक म्हणतात म्हणून काम केलं. तर आपल्याकडे वनक्षेत्र खूप चांगलं आहे, परंतु शिकारी बिकारी किंवा काही ठिकाणी जे वनक्षेत्र आहेत ते तुटल्या गेलेत, वेगवेगळे झाले, तर फ्रॅगमेंटेशन झालं, त्याच्यामुळे थोडीशी वाघांची संख्या गडगडली होती, परंतु ती परत आता रिबिल्ड झाली, वाघांची संख्या चांगली आहे. आणि केवळ व्याघ्र प्रकल्पामध्ये नाही तर बाहेरच्या सुद्धा वनांमध्ये सुद्धा वाघाची संख्या बऱ्यापैकी वाढलेली आहे.
वाढलेली आहे. बरोबर. आणि आपल्या जे वेस्टर्न घाट आहेत, तर वेस्टर्न घाटामध्ये सापसुद्धा खूप जास्त प्रमाणामध्ये पाहायला मिळतात आणि जगातले सगळ्यात जास्त सापांची संख्या पण असं मला वाचनात आलेलं होतं की आपल्याच वेस्टर्न घाटामध्ये जास्त आहे.
हो हो हो,
आणि त्यामध्ये जे प्रामुख्याने दिसणारे किंवा विषारी साप जे आहेत ते जास्त आहेत असं ऐकायला मिळालं.
खरं आहे.
याविषयी तुमच्याकडून जाणून घ्यायला आवडेल.
आपल्याकडे वेस्टर्न घाट्समध्ये काय पण किंग कोबरा, ज्याला नागराज म्हणतो आपण, तो सापही सापडतो वेस्टर्न घाट्समध्ये.
हो
त्याशिवाय जे विषारी साप आहेत, म्हणजे ज्याला आपण कोबरा म्हणतो, नाग किंवा फुरसं,
हो हो
फॉस्टेल्ड व्हायपर, त्याच्यानंतर रसेल्स व्हायपर, असे ज्याला महाचार म्हणतो आपण, ते 4 साप आपल्याकडे आढळतात.
हो हो, बरोबर,
पण अर्थात साप दिसला की आपल्या मनात पहिलेपासून त्याच्याबद्दल भीती की तो विषारी असो बिनविषारी असो त्याला मारलं जायचं.
हो हो,
पण अर्थात अलीकडे लोकांमध्ये बऱ्यापैकी जागरूकता निर्माण झाल्यामुळे आणि अनेक जे सर्पमित्र आहेत ते पण हे संवर्धनाचं काम करतात. म्हणजे साप निघाला असेल कुठे घरात, कुठे सोसायटीमध्ये, तर लोक येतात, ते म्हणजे सर्पमित्रांना फोन केला ते येतात आणि पकडून ते व्यवस्थित वनविभागाच्या स्वाधीन करतात आणि त्यानंतर ते जंगलात सोडले जातात.
बरोबर बरोबर
तर त्याच्यामुळे सध्या तरी सापांचं संवर्धन संरक्षण बऱ्यापैकी होतं आहे.
बरोबर बरोबर, अगदी खरं आहे. ह्या गोष्टी जाणून का घ्यायच्या आहेत, कारण तुमच्यासारख्या लोकांच्या माध्यमातूनच याची आपल्याला सखोल माहिती मिळणार आहे. कारण आपण आज सोशल मीडियाच्या माध्यमातून बरीच गोष्टी वाचतो, ऐकतो, व्हिडिओज वेगवेगळे असतात, परंतु तुम्ही ते खऱ्या अर्थानं इतक्या वर्षांपासून अभ्यासलेलं आहे आणि त्याचं संवर्धन सुद्धा केलेलं आहे आणि तुमच्या माध्यमातूनच त्याचं संवर्धन झालेलं असतं. तुमचं PhD जे झालेलं आहे ते वन्य वनस्पतींच्या या विषयावरती झालेला आहे आणि वन्य वनस्पती ह्या अनेक दुर्मिळ होत चाललेल्या आहेत.
हं.
त्याचं कारण काय की आज मी स्वतः एक आयुर्वेदिक डॉक्टर आहे, तर आज आमच्या अभ्यासक्रमामध्ये ज्या वनस्पती होत्या ते साधारणपणे 300-400 वनस्पती आम्हाला अभ्यासक्रमामध्ये होत्या, परंतु ॲक्च्युअल ज्यावेळेस आम्ही प्रॅक्टिस करतो त्यावेळेस प्रॅक्टिसमध्ये वापरल्या जाणाऱ्या वनस्पती ज्या आहेत ते 100-125 वनस्पती आहेत. ते काही जास्त वनस्पती तितक्या अशा मिळत नाही. तर याचं कारण की त्या वनस्पती दुर्मिळ होत चाललेल्या आहेत. आणि मग याविषयी आपलं मत काय आहे की बाबा त्याचं संवर्धन किंवा त्याही आज उपलब्ध झाल्या पाहिजेत, तर याविषयी मला जाणून घेण्याची इच्छा आहे तुमच्याकडून.
खरं आहे. हं, हं. कारण की माझं ॲक्च्युली MSc जे आहे ते झुलॉजीमध्ये, प्राणीशास्त्रात आहे.
हो,
परंतु फॉरेस्टमध्ये काम करत असताना विशेषतः त्यातल्या त्यात आणखी आमच्याकडे वर्किंग प्लान हा विषय आहे. तर त्यात फिरत असताना असं लक्षात आलं की अनेक लोक जडीबुटी जी आहे ती वापरत आहेत, घेऊन जात आहेत वगैरे अशी जंगलातून काढून.
बरोबर
मग त्यांना एक तिकडे मी आकर्षायला लागलो, एक उत्कंठा म्हणून विचारायला लागलो की हे तुम्ही काय घेऊन जात आहे, कशासाठी घेऊन जात आहे. तर त्यांच्यावर बसलं लोकांजवळ तर लोक माहिती सांगतात.
बरोबर.
मग ती पारंपरिक वनौषधी विशेषतः सातपुडा भागात जवळजवळ 8 वर्षे मी काम केलं.
हो
तर तिकडे बघितलं तर बरेचसे घेऊन जायचे लोक आणि मग त्यांना तर सांगितलं की एखादा कंद मला द्या किंवा एखादी वनस्पती जी तुम्ही घेऊन चालता ती मला द्या. तर आता जंगलातलीच काढलीच मी ते द्यायचे सहज. आणि मग रेस्ट हाऊसजवळ आमची छोटीशी एक नर्सरी होती. तर त्या नर्सरीमध्ये तेव्हाचे वनक्षेत्रपाल त्यांना मग ते द्यायचो मी आणि सांगायचो की लावा जरा, त्याचं जे स्थानिक नाव आहे ते लिहून ठेवायचं. असं करत करत ते जवळजवळ 100 एक त्या वनस्पती अशा गोळा झाल्या, त्याची माहिती लिहित गेले. मग आमचे वरिष्ठ अधिकारी तेव्हा आले, तेव्हा त्यांना वाटलं की अरे हे बरंच काहीतरी काम चाललं आहे.
हो.
मग त्यांना म्हटलं की हे काय तुम्ही करतायत, म्हणे तुम्ही एखादं हे आपलं इथे मेडिसिनल प्लांट कन्झर्वेशन एरिया ही एक संकल्पना होती तेव्हा, औषधी वनस्पती संवर्धन क्षेत्र.
वा, हो हो,
तर ती नुकतंच साधारणपणे 99चा पिरियड, 1999चा पिरियड असेल तेव्हा ते आपल्या महाराष्ट्रात आलं होतं आणि वेगवेगळ्या ठिकाणी असे क्षेत्र त्यांनी निवडले होते. तर आमच्या इकडे नंदुरबार जिल्ह्यामध्ये तेव्हा मंत्री महोदय नवापूरचे असल्यामुळे त्यांनी नवापूर एक निवडलं होतं. आणि मग हे आमचे अधिकारी म्हणाले की तुम्ही तुमच्या भागात एखादं प्रपोजल का नाही पाठवतं? म्हटलं ऑलरेडी आमच्या जिल्ह्यात एक झालं आहे. तर म्हणे असं काही नाही, एका जिल्ह्यात दोन्ही होऊ शकतात. मग त्याचं काम पाहून त्यांनी ते केलं आणि निवडलं गेलं एक क्षेत्र, तोरणमाळला एक क्षेत्र निवडलं गेलं. त्याच्यामध्ये तिथलं पूर्ण जी लोकल स्थानिक जी काही औषधी वनस्पती असतात त्याचं संवर्धन केलं जातं.
बरोबर.
आणि तिथे म्हणजे कुणी शिरायचं नाही किंवा ते गुरं चारायचे नाहीत वगैरे असे. त्याच्यामुळे तिथे बऱ्यापैकी संवर्धन एक झालं. आणि मग हे अभ्यास चालू असताना असं लक्षात आलं की काही काही ज्या वनस्पती आहेत अतिशय दुर्मिळ होत आहेत. तर ती काळी चित्रक नावाची वनस्पती आहे, तर ती अतिशय कमी झाली.
हो हो
म्हणजे ते सीताखाई नावाचा एक भाग आहे, पूर्ण डोंगराचा कडा, तर त्या कड्यावरती फक्त सापडते. आणि एक माणूस होता, तर तो म्हणजे त्याला थोडंसं पारंपरिक ज्ञान असल्यामुळे, पारंपरिक औषधीचं ज्ञान असल्यामुळे, तर तो ॲक्च्युली दोरी बांधून तिथे उतरायचा आणि ते काढून आणायचा.
हो.
ते करत असताना त्याला म्हटलं, अरे एक दोन अशी झाडं आण मुळासकट की जी आपल्याला वर आणून लावता येतील.
लावता येते. बरोबर.
मग त्यांनी आणली ती आणि लावली, तर तिथेच फक्त त्या पॅचमध्ये दिसतात. त्यानंतर जे सफेद चित्रक आपल्याला माहिती असेल की बऱ्यापैकी सापडायचं, तर ते पण कमी झाले, तर ते आम्ही लागवड करून थोडंसं तिथे.
हो हो.
त्यानंतर काही कंद आहेत, जे की ऑर्किड आहे, ग्राउंड ऑर्किड, तर त्याला अनेक वेगवेगळी नावं आहेत. तर ती जी ऑर्किड्स आहेत ती पण कमी होत चालली होती आणि बाजारात ती म्हणजे यात्रांमध्ये वगैरे बऱ्यापैकी विकली जायची. म्हणजे पोतेचे पोते असे काढून आणायचे ते लोक आणि त्या यात्रेत विकायचे.
बरोबर बरोबर.
आणि ते यात्रेतले जे कोणी कमर्शियल असे घेणारे लोक होते त्यांना काहीतरी 100-200 रुपये त्याच्या हातावर टेकवायचे. पण मग त्यांना आम्ही सांगितलं की हे सगळा दुर्मिळ ठेवा आहे तुमचा, हा जर नाहीसा झाला तर परत तुम्ही कुठून आणाल तुम्ही?
हो हो. बरोबर.
बाकी लोकांना तर ठीक आहे, ते कुठेतरी जाऊन औषधे बिवषधे घेतील, पण तुम्हाला ही जडीबुटी टिकवायची.
बरोबर.
तर त्याच्यामुळे आम्ही वेगळ्या त्यांना काहीतरी संधी उपलब्ध करून दिल्या रोजगाराच्या. आणि मग ते जे त्यांचे कंद वगैरे त्यांनी गोळा केले होते ते त्यांना म्हटलं परत तुमच्या शेतात वगैरे नेऊन लावा तुम्ही आणि त्याचं संवर्धन त्या प्रकारे होईल.
बरोबर. बरोबर.
आणि जवळपास असा अभ्यास करताना लक्षात आलं की एक FRLH नावाची संस्था आहे, Foundation for Revitalisation of Local Health Tradition, अशी परंपरा जपणारी एक संस्था आहे. तर त्यांच्या अभ्यासात 8800 इतक्या ज्या वनस्पती आहेत ज्यांचा या वेगवेगळ्या सिस्टीममध्ये उपयोग होतो.
ओ.
म्हणजे आपला आयुर्वेद असेल तर आयुर्वेदामध्ये 1700 जवळपास वनस्पती आहे, त्यात होमिओपॅथीमध्ये काही 700-800 वनस्पती आहे, सिद्धामध्ये पण अशा काही 1000-1200 वनस्पती उपयोग होतो.
बरोबर. हो.
आपण त्याशिवाय ज्या पारंपरिक वनौषधी आहेत त्याच्या जवळपास 4500 इतक्या प्रजाती ज्या आहेत त्याकडे म्हणजे कोडिफाईड सिस्टीम ज्याला आपण म्हणतो त्याच्या बाहेरच्या या वनस्पती आहेत. आणि तो खरंच चिंतेचा विषय आहे, कारण त्या जपल्या जाणं, त्याचा अभ्यास होणं गरजेचं आहे.
बरोबर.
आणि त्याच्यामुळे ते करत असताना मग काही वनस्पती अशा दिसायच्या की त्या ओळखायला यायच्या नाहीत. तिथे आमचे स्थानिक जे प्राध्यापक होते वनस्पतीशास्त्राचे, डॉक्टर मॅथ्यू वर्गीस आणि डॉक्टर यादव सर होते, तर त्यांना दाखवल्यानंतर ते म्हणायचे की हमारे कलेक्शन में नाही आहे, कारण ते त्यांनी तिथल्या भागातला पूर्ण PhD केली होती आणि त्यांना नवीन वनस्पती दिसायच्या.
बरोबर. ओके. बरोबर.
मग ते म्हणाले, अरे आप PhD के लिए रजिस्टर क्यों नहीं करते बॉटनी में? त्याला म्हणलं माझा जो विषय तो मुळात झुओलॉजी आहे, तर मला कसं करत जमणार PhDचं.
<laughs>
पण त्या पिरियडमध्ये मग देहरादूनला जाणं झालं आणि असे मित्र होता तिकडे, त्याशी बोलणं झालं, अरे बॉटनीमध्ये करता येईल का PhD? तर म्हणजे का नाही करता येणार, तुम्ही फॉरेस्ट्रीमध्ये सगळे जे विषय शिकले त्या सगळ्या विषयात तुम्हाला PhD करता येऊ शकतं. मग त्यांनी एक सर्क्युलर दिलं की हे सगळे जे विषय आहे हे MScच्या समरूप आहेत, समकक्ष आहे.
बरोबर.
मग ते युनिव्हर्सिटीत दिल्यानंतर नॉर्थ महाराष्ट्र युनिव्हर्सिटी ॲक्सेप्ट केलं आणि त्यात मग बॉटनी विषयात ते PhD झालं. तो अभ्यास थोडासा वाढत गेला. मग त्याच्यावर 2-3 पुस्तकं पण अशी पब्लिश झाली, एक ट्रॅडिशनल मेडिसिन सातपुडा, सातपुड्यातील पारंपरिक वनौषधी.
हो हो.
मग ताडोबात 5 वर्षे काम केलं, तिथल्या भागातल्या ज्या काही पारंपरिक वनौषधी होत्या त्या ताडोबातील पारंपरिक वनौषधी म्हणून एक पुस्तक झालं आहे. आणि असे बराच अजून डेटा आहे की जो अजून पब्लिश व्हायचा आहे. आणि 15 रिसर्च पेपर्स सुद्धा पब्लिश झाले इंडियन फॉरेस्टरसारख्या इंटरनॅशनल लेवलच्या मॅगझिन्समध्ये.
हो हो.
त्याच्यामुळे तो अभ्यास अजूनही सुरूच आहे.
दुर्मिळ वनौषधींवरती मला वाटतं तुमचे 15 रिसर्च झालेले आहेत, पेपर पब्लिश.
हो, रिसर्च पेपर्स आहेत. हो.
खूप छान. आणि आता जे बोलताना तुम्ही विषय काढलात की आदिवासी लोकांकडे त्याचा खूप जास्त ठेव आहे.
हो.
तसं जर बघायला गेलं तर एक आता आम्ही लोक जे आहे ते आम्ही डिग्री घेऊन आयुर्वेदाला आलो आणि मग आयुर्वेदामध्ये प्रॅक्टिस करू लागलो. परंतु एक आयुर्वेद असा आहे की जो त्या लोकांकडेच आहे की जो आज आम्हाला तो अपेक्षित आहे की आम्हालाही तो कळावा, परंतु तितका वेळ किंवा तितक्या पद्धतीनं त्याच्यावरती संशोधन किंवा तशा त्या यंत्रणा आजही उपलब्ध नाही आहेत की त्या लोकांपर्यंत आपण पोहोचू शकतो आणि त्यांच्याकडून आयुर्वेद जाणून घेऊ शकतो. कारण आता सांगताना बोलताना तुम्ही म्हटलात की जवळजवळ 1700 वनस्पती आहेत, परंतु 1700 वनस्पतींपैकी अभ्यासक्रमाला ॲक्च्युअलमध्ये 350 ते 400 वनस्पतीचा अभ्यासक्रमामध्ये आहेत आणि प्रॅक्टिसमध्ये तर फक्त 100-125 वनस्पती आहेत. अगदी एखादी वनस्पती जर वापरायची असेल एखाद्या रुग्णामध्ये तर मग आम्ही ती शोधतो आणि मग ज्या लोकांना माहीत असेल त्या लोकांनी सांगितलेलं असतं की इथे इथं तुम्हाला ती वनस्पती मिळेल आणि तिथून तुम्ही घेऊन यावी, असे आम्ही ती उपलब्ध करतो. परंतु एवढ्या 1700 वनस्पती की ज्या फक्त आणि फक्त त्या आदिवासी लोकांपर्यंत किंवा तशाच एका विशिष्ट जंगली लोकांपर्यंतच त्या मर्यादित आहेत आणि तुमच्या माध्यमातून ते अगदीच खोलवर त्याची माहिती आम्हाला मिळाली. दुसरी गोष्ट अशी की <clears throat> आता महाराष्ट्रामध्ये असे कोणते भाग आहेत की तिथे आयुर्वेदिक वनस्पती या खूप जास्त प्रमाणामध्ये आपल्याला पाहायला मिळतात किंवा आपण तिथून घेऊन येऊ शकतो, असा कोणता विशिष्ट भाग आहे की तिथंच जास्त आपल्याला बघायला मिळते?
औषधी वनस्पती तसं पाहिलं तर वनविभागात सर्वत्र, म्हणजे जिथे काही फॉरेस्ट आहे आपलं सांभाळेल तिथे सर्वत्रच आहेत. पण त्यातल्या त्यात माझा जो अभ्यास झाला तो सातपुड्यातला झाला, परंतु पश्चिम घाटातही आहेत वनस्पती.
हो
आणि पूर्वेकडे आपण बघतो चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया वगैरे हे जिल्हे आहेत, भंडारा, त्या जिल्ह्यांमध्ये जिथे फॉरेस्ट आहे त्या फॉरेस्टमध्ये बऱ्यापैकी औषधी वनस्पती आहेत अजूनही.
हो हो हो
आणि लोकांना, स्थानिक लोकांना त्याची बऱ्यापैकी माहिती आहे. म्हणजे पारंपरिक वनौषधी त्यांच्या वाडवडिलांपासून मुलांकडे, मुलांपासून त्यांच्या मुलांकडे वगैरे अशा सर्व ते पद्धती, उपचार पद्धती सुरू आहेत.
बरोबर बरोबर.
आणि त्यांचं अवलंबन अगदी 99% म्हणता येईल त्या औषधी वनस्पतीवरच आहे, म्हणजे काही छोट्या मोठ्या आजारांसाठी.
हो ना.
आणि आपल्याला विश्वास बसणार नाही, परंतु अगदी संतती नियमनाची जी साधनं आहेत आपल्याकडे 50-60 वर्षापूर्वी फार तर आली असतील, पण आपल्याला परंपरेने कित्येक हजारो वर्षांपासून हे साधनं माहिती आहेत की कुठली जडीबुटी घेतली तर जे अनरिक्वायर्ड हे आहे, संतती आहे, ती नकोशी असलेली संतती आपल्याला थांबवता येईल वगैरे.
हो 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 हो.
तर हे सगळे त्यांच्याकडे उपचार पद्धती आहेत, त्यांना माहिती आहे.
खरं वैद्यकशास्त्र तर तिकडे आहे, म्हणजे वैद्य परंपरा तर त्यांच्याकडेच आहे खूप जास्त मोठ्या प्रमाणामध्ये. आज खूप नव्यानं गोष्टी समजत आहेत तुमच्या माध्यमातून.
आता वनस्पती, प्राणी यांच्या माध्यमातून जैवविविधता हा विषय तर तुमच्याकडून आम्हाला समजला, परंतु तुम्हालाही महाराष्ट्रातील वने या नावाने सुद्धा तुम्ही एक पुस्तक आत्ता नुकतंच लिहिलेलं आहे आणि ते प्रकाशित झालेलं आहे, तर त्या पुस्तकाविषयी ऐकायला आवडेल.
हो हो. खरं तर मी अभ्यास करत असताना MPSCचा आणि UPSCचा अभ्यास करत असताना मी शोधायचो की असं कुठेतरी एखादं पुस्तक असेल का, तर असं सरसकट एकत्र अशी माहिती विशेषतः वनविभागाविषयीची मिळायची नाही. त्यामुळे खूप दिवसांपासून डोक्यात की असं एखादं पुस्तक असावं की जे सर्वसामान्य लोकांना वनाविषयी एक उत्कंठता असतेच, पण जे MPSCचा अभ्यास करत असेल किंवा त्याच्या इंटरव्ह्यूसाठी कोणी तयारी करत असेल तर त्यांना एकाच ठिकाणी सर्व माहिती मिळावी या दृष्टीने एखादं पुस्तक असावं असं वाटत होतं सुरुवातीपासून.
हो
तर त्याच्यामुळे हे जे पुस्तक आहे या पुस्तकांमध्ये वनाचे प्रकार, थोडक्यात त्याचं सारांशपणे कुठे कुठे वन आहे, त्याचं पर्सेंट कसं आहे, त्यानंतर जे वन्यजीव आहेत, कोणते कोणते वन्यजीव आपल्या महाराष्ट्रात आणि ओव्हरऑल भारतात जे महत्त्वाचे भारतातले महत्त्वाचे नॅशनल पार्क सँक्च्युरी त्याची पण माहिती आहे, महाराष्ट्रातल्या सर्व त्याची माहिती आहे. अगदी कन्झर्वेशन रिझर्व्ह म्हणून एक संवर्धन राखीव नवीन कन्सेप्ट आला आहे, त्याची माहिती फारशी कोणाला माहीत नसते. ती सर्व माहिती अशी एकत्र कंपाईल केली. त्याशिवाय मग आपले जे काही मानचिन्ह आहेत ते ती सर्व चित्र स्वरूपात ते सुंदर पुस्तक आलं आहे आणि लोकांना त्याचा खरंच खूप फायदा होईल.
हो,
आणि ओव्हरऑल सर्व जे वनाधिकारी आहेत तर त्यांच्याकडे पण ते पुस्तक नेहमी ठेवावं त्यांच्या टेबलवर किंवा बॅगमध्ये, असं आहे की कुठे रेफर करायचं असेल तर त्या शॉर्टमध्ये सर्व माहिती आहे त्यात, म्हणजे अपडेटेड माहिती आहे.
बरोबर
आणि अपडेटेड यासाठी म्हणतोय की बऱ्याच ठिकाणी ती माहिती उपलब्ध नव्हती, त्या लोकांना प्रत्यक्ष फोन करून ते तिकडचे जे कॉन्टॅक्टमध्ये लोक आहेत त्यांना संपर्क साधून अपडेट माहिती जी कुठं वाटलं की काहीतरी चुकीचं वाटतं किंवा काय, तर ती त्यांच्याकडून संकलित करून मग ती ॲक्च्युली त्या पुस्तकाच्या रूपात आलेली आहे.
बरोबर बरोबर. आता आपण ॲक्च्युली ज्या कारणाकरता आज भेटलेलो आहे ते मुख्य कारण म्हणजे तुमच्यामध्ये असलेली एक रसिकता, तुमच्यामध्ये असलेला एक कवी आणि तुम्हाला कवितांची प्रचंड आवड आहे. तुमचं एक पुस्तकसुद्धा प्रकाशित झालेलं आहे, काव्यसंग्रह प्रकाशित झालेला आहे, सृष्टीचे जीवन गाणे या नावाने, तर त्याविषयी ऐकायला आवडेल.
कवितांबद्दल सांगायचं ते केव्हा सुरू झालं नेमकं सांगता येणार नाही, पण एक पक्का आठवतं की स्टेट सर्व्हिसच्या ट्रेनिंगमध्ये असताना एक आमचं तिथलं एक स्मरणिका निघायची, तर त्या स्मरणिकेसाठी मी काहीतरी लिहावं असं सगळ्यांना वाटत होतं.
अच्छा, हो
मग काय लिहावं, आणि तिकडे आता तो कोइंबतूरला ट्रेनिंग असल्यामध्ये मराठी किंवा हिंदी तर काही चालायचं तिकडे, मग इंग्लिशमध्ये एक कविता लिहिली होती, अ ट्रेनिंग डे. तर ट्रेनिंग डेमध्ये दिवसभरात काय काय सर्व करावं लागतं, तर त्याच्यावरती कविता होती. त्याच्यानंतर मग इथे फील्डमध्ये असताना ACF DFO असताना काहीतरी सुचत जायचं, मी कुठेतरी लिहून ठेवायचं डायऱ्यांमध्ये वगैरे. आणि मलाही माहीत नव्हतं की मला खरं कविता जमतात किंवा इतक्या झाल्या असतील. काय झालं मग कोरोना पिरियडमध्ये कुठे जायचं नव्हतं, मग सर्व जुन्या डायऱ्या बिऱ्या फाईल सगळ्या काढल्या आणि त्या कविता बघितल्या की ते जवळजवळ 150 कविता त्या भरल्यात.
बर,
तर मग त्याचं काय करावं नेमकं कळत नव्हतं. मग त्यातल्या त्यात ज्या फॉरेस्ट्री, निसर्ग, शेती वगैरे हे जे काही निसर्गातले घटक आहेत त्याच्या संबंधीच्या 108 कविता वेगळ्या काढल्या. आणि मग जसं हे कोरोना संपलं तर तेव्हा एक दोन जणांना दाखवल्या, तर त्या लोकांना आवडल्या कविता. तर मग म्हटलं काही हरकत नाही पब्लिश करायला. मग त्यापर्यंत पब्लिश केल्या. आणि मग परत अजून 70-80 कविता अशा आहेत की ज्या अनपब्लिश आहेत, त्या करायच्या केव्हा तरी करूया. तर जे अवतीभोवती पाहिलं, शेती असेल, निसर्ग असेल, वनं असतील, वन्यजीव असेल, शेतकऱ्यांची धडपड असेल, त्यांना त्यांच्यावरचे स्ट्रेस असतील ते, तर त्याच्यावर मग बळीराजा किंवा अशा वेगवेगळ्या त्या कविता खरं झाल्या आहेत.
मग आम्हाला त्यातली एखादी कविता ऐकायला आवडेल तुमच्याकडून.
बरं, नक्की. ही थोडीशी ग्रामीण ह्याच्यात लिहिलेली आहे.
हो, अगदी अगदी.
पावसाळ्याच्या तोंडाले पांधी निघते न्हावून, शेण पाणी आणि सारं काही जातसे धुवून. फुला गवताच्या बिया येती बिगी टरारून, पांधीतल्या काट्या कुट्या जाई येलान झाकून. पांधी येतसे वयात लेऊन या हिरवा साज, डोईवर तिच्या डुले लाल पिवळी आरास. फुलं पाखरे रंगीत फुला फुलावर भेटे, मव्हळाच्या माशा भुंगे घाली फुलावर खेटे. काही बारीक बारीक किटूक काही रंगीत भिंगोटे, काही पाखरे सरडे भरी त्याच्यावर पोटे. गावातल्या पोरी सोरी फुले तोडी जीवतिले, पाखरबी बांधे खोपे अधेमध्ये इवलाले. पोरे सोरे शोधी तेथे कोलड्यासाले भाजीपाले, कोणी धुंडाळे कंटुरले कोणी झेटुलीची फुले. शेळ्या मागलचे पोरं काढे मव्हळ झाडून, काही करी बोरं गोळा मोठ्या काडीने पाडून. वैदूबाबा गावातला हाती घेऊनशी काठी, पोराढोरासाठी शोधे पांधीमध्ये जडीबुटी. गावागावाच्या पांध्याले लागे सरकारी गिऱ्हाण, टाके पांध्याले गाडून रस्ता बनवे वरून. गेली सारी जीविधता जडीबुटी नाही भेटे, पांधीतली ही पाखरे कुठे बांधतील खोपे, कुठे बांधतील खोपे.
वा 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 वा. म्हणजे थोडक्यात या कवितेवरती जर प्रतिक्रिया द्यायची म्हटलं तर तुम्ही पूर्ण जैवविविधताच या कवितेच्या माध्यमातून मांडलेली आहे. म्हणजे तुम्ही आजपर्यंत अभ्यासलेलं वनशास्त्र असेल, आजपर्यंत अभ्यासलेले प्राण्यांविषयीच्या गोष्टी असतील किंवा अगदी आयुर्वेद असेल, सगळ्याच गोष्टी तुम्ही या कवितेच्या माध्यमातून समोर आणल्यात. आणि एक ग्रामीण भागातलं जगणं किंवा ग्रामीण भागातलं जीवन हे परिपूर्णतेनं तुम्ही या कवितेतून मांडलं सर. खूप छान पद्धतीनं तुम्ही हे लिहिलेलं आहे. आता जाता जाता तुम्हाला मला विचारायला आवडेल की जर आमच्यासारख्या किंवा नवीन पिढीने जर आता जंगलांचा अभ्यास करायचा ठरवला तर त्याची सुरुवात कशी करावी किंवा कशा पद्धतीनं जंगल हे एक्सप्लोअर केलं गेलं पाहिजे?
जंगलात हिंडायचं तर खरं पायी हिंडलं पाहिजे, कारण त्याशिवाय तुम्हाला नेमके त्यातले बारकावे कळणार नाहीत.
हो हो,
आणि स्थानिक जे लोक आहेत, कारण आपल्याला सर्व काही कळणार नाही, तर स्थानिक लोकांचं मार्गदर्शन घेऊन ते केलं पाहिजे.
बरोबर.
मुळात त्याही पहिले मी म्हणेल की आपले जे शेती वगैरे आहेत, शेती, शेताभोवचे बांध, या ठिकाणी जर हिंडलात तुम्ही तर बऱ्यापैकी जैवविविधता, तिथले पक्षी, प्राणी, कीटक याची बऱ्यापैकी आपल्याला माहिती मिळेल.
हां हां, बरोबर
आणि त्यानंतर मग जंगलात जावं.
बरोबर,
आणि जंगलामध्ये आपली जे राष्ट्रीय उद्यानं किंवा जे अभयारण्य वगैरे आहेत त्याच्यामध्ये पायी फिरता येत नाही बऱ्याच ठिकाणी, परंतु त्याचे जे बफर क्षेत्र असतात जिथे आपल्याला फिरता येतं, हिंडता येतं, तर तिथे आपल्याला पायी फिरता येईल.
हो,
आणि स्थानिक त्यातले गुराखी लोक आहेत त्यांना बऱ्यापैकी जैविकतेची माहिती असते, तर त्यांच्यासोबत जर हिंडलं एखाद दोन दिवस, एक्झॅक्टली, तर त्यांना बऱ्यापैकी तिथली माहिती असते.
बरोबर. म्हणजे त्यांना आपण वाटाडे वाटाडे जे म्हणतो तसे.
आणि असं काही दुर्मिळ काही गोष्टी असतील ज्या सहजासहजी दिसत नाहीत, तर ते नक्की आपल्याला दाखवतील आणि आपल्याला हा निसर्ग जो तो अनुभवता येईल, बघता येईल.
अगदी जंगल फिरायचे तर अगोदर आपण जिथे राहतो त्याच आजूबाजूचा परिसर तुम्ही अभ्यासणं गरजेचं आहे.
खरं आहे, खरं आहे.
त्याचा अभ्यास झाला की तुम्हाला हळूहळू जंगलांपर्यंत तुम्ही पोहोचू शकता.
कळेल, खरं आहे.
खूपच अनमोल माहिती सर तुमच्या माध्यमातून मिळाली आणि तुम्ही आमच्या विनंतीला मान देऊन या कार्यक्रमाचा भाग झालात. तुमचे वेगवेगळे विचार, वेगवेगळ्या विषयांवरचे विचार ऐकायला मिळाले आणि तुमच्या आता साहित्यिक प्रवासाला, आमच्या इथून पुढे अजून होणाऱ्या सगळ्या प्रवासाला भरभरून शुभेच्छा आणि तुम्ही या कार्यक्रमाचा भाग झालात त्याबद्दल मनपूर्वक आभार.
धन्यवाद.